सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
नगरच्या MIDC परिसरामध्ये गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीकडून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस हस्तगत केला गेलाय. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक महादेव गुट्टे, अंमलदार हृदय घोडके, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, भीमराज खरसे, राहुल डोके, योगेश कर्डिले, सतीश भवर, चालक उमाकांत गावडे, अरुण मोरे यांच्या पथकानं ही कारवाई केली. हे पथक MIDC परिसरामध्ये अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दीपक भाऊसाहेब साळवे हा नगर मनमाड रोडलगत MIDC police station चौकाच्या जवळ साई पान शॉप टपरीच्या अंधारामध्ये त्याच्या कब्जात विनापरवाना अग्निशस्त्र बाळगून थांबला आहे. पथकानं या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीचा शोध घेतला आणि त्याला शिताफीनं ताब्यात घेतलंय. तर या आरोपीचं नाव दीपक भाऊसाहेब साळवे, वय वर्ष 31, राहणार शिंगवे नाईक, तालुका जिल्हा अहिल्यानगर असं आहे. त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीचा एक गावठी बनावटीचा पिस्तूल, 1,000 रुपये किमतीचं एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. त्याच्यावर MIDC police ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Ahilyanagar. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.